मी लहान असताना मला आजी सांगायची, या जगात एक आई वडील सोडले तर कोणी कोणासाठी किंवा कोणाचा कुठल्याच बाबतीत जास्त विचार करत नाही. मंडळी, लोकसभेतला रिझल्ट पाहता कारण गव्हर्नमेंटला कदाचित विधानसभेचे दृश्य दिसू लागले आहे. त्यामुळे त्यांनी आधी बहिणीवरील प्रेम दाखवले आणि काल परवा भावावरचे प्रेम त्यांचे उफाळून आले म्हणता येईल. कोणत्याही मार्गाने किंवा हेतूने होईना, फायदा हा जनतेचा होत आहे, त्यामुळे चांगलंच आहे आणि तो झालाच पाहिजे. कारण असे तर ही मंडळी म्हणजेच सरकार जनतेचा विचार जास्त करत नाही. निवडणूक हे कारण का असेना, कमीत कमी जनतेला खुश करता येईल असं तर एखादं पाऊल त्यांनी उचललं म्हणता येईल. बरं, यामागील हेतू सामान्यांच्या डोक्यात आला नाही अशातला भाग नाही. 1500 रुपये मुलींना आणि 6000 रुपये मुलांना. मुलींचा विषय जर बाजूला ठेवला तर मुलांना 6000 रुपये मिळत आहे व महिन्याचे. सध्या 12वी शिकलेला सामान्य वर्गातला सामान्य परिवारातला पोरगा मला नाही वाटत जास्त पैसे कमवत असेल 8000पेक्षा, आणि त्यामध्ये सरकार 6000 रुपयाची भर देत आहे म्हटल्यावर त्या मुलाला त्याचा फायदा होणारच. आणि काही काम चुकार लोक 6000 रुपये फुकटात मिळत असल्यावर 8000ची नोकरीसुद्धा सोडू शकते किंवा 8000च्या नोकरीला लातसुद्धा मारू शकते, असाही विचार काही लोक करणारे आहे बरं. तसेच अशा योजना आणल्यामुळे काही तरुण व्यसनाच्या आहारी सुद्धा जाऊ शकते बरं. या योजनेचा लाभ ठळकपणे विचार करून जर आपण पाहिलं तर मुलं आणि मुलींच्या खात्यात सरळ सरळ पैसे जमा होत असल्याने आपोआपच मताधिक्य वाढू शकते. आणि सरकार हुशार आहे, बरोबर निवडणुकीच्या तोंडावर ह्या योजना चालू केल्या. अजितदादासारखा माणूस स्पष्टपणे सांगतोय की अशा योजना तुम्हाला नेहमीसाठी चालू ठेवण्यासाठी आमची गव्हर्नमेंट परत आणावी लागेल. त्यामुळे या गव्हर्नमेंटने जो काही लाभ द्यायचा आहे तो 18 वर्षाच्या पुढील वर्गाला दिला. त्यामुळे मला तरी वाटते की महाविकास आघाडीला अशा योजनेच्या पुढे थोडंसं कठीण जाऊ शकते, कारण कुठलाच युवक किंवा युवती आपल्या खात्यात येणाऱ्या पैशाचा विचार करणार नाही असं होणार नाही. त्यामुळे महायुतीची सरकार अशा योजनेने मताधिक्य घेऊन जाऊ शकते आणि ती सरकार आली तरी मला नाही वाटत अशा प्रकारे चालू केलेल्या योजना जास्त दिवस राहील म्हणून, कारण अशा योजना चालू ठेवणे म्हणजे सरकारची तिजोरी खाली करणे असं होईल. त्यापेक्षा रोजगार निर्मिती किंवा रोजगाराची हमी या गव्हर्नमेंटने दिली असती तर कदाचित सुशिक्षित प्रवर्गाने सुद्धा या गव्हर्नमेंटचा आणखी चांगल्या पद्धतीने विचार केला असता असं मला वाटते.